नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सतरा डिसेंबर आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती येत आहे रिसोड. या ठिकाणी सोयाबीनचा जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार दोनशे, कमीत कमी दर तीन हजार आठशे वीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, कमीत कमी दर तीन हजार सातशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर तीन हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी तीन हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, कमीत कमी दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये सर्वाधिक बाजारभाव मित्रांनो चार हजार पाचशे रुपयांचा, कमीत कमी दर तीन हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आहे सव्वीसशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, दो कमीत कमी दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.